तिकडे पुण्यातल्या खेड तालुक्यात अजित पवार गटाच्या कार्यक्रमात बॅनरवर अमोल कोल्हेंचा फोटो पाहायला मिळाला. काल उपमुख्यमंत्री अजित पवार हे उत्तर पुणे जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या उद्घाटनाकरिता खेड तालुक्यामध्ये होते. या दरम्यान चाकणमध्ये एक शेतकरी मेळावा झाला. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी असणाऱ्या बॅनरवर शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांचा फोटो झळकल्यानं उपस्थितांमध्ये चांगलीच चर्चा रंगलेली होती. अमोल कोल्हेंच्या फोटोमुळे चर्चांना मात्र उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. खेडमधील बॅनरवर खासदार अमोल कोल्हेंचा फोटो पाहिल्यानंतर उपस्थितांमध्ये तसेच राजकीय वर्तुळातही चर्चांना उधाण आलेलं आहे.
या बोर्डामध्ये लावताना तिथं अमोल कोल्हेंचा फोटो लावला, ते या भागाचे खासदार म्हणून लावला आणि ते खासदार म्हणून निवडून आले म्हणून तिथं लावला. मी कुठं म्हणतो ती माझ्या पक्षात आले, ती त्याच पक्षात आहे.
मला वाटतं की कदाचित बॅनर छापणाऱ्याचं प्रेम असेल माझ्यावर, कारण नंतर आदरणीय दादा काहीतरी हा प्रोटोकॉल आहे असं म्हटल्याचं माझ्या ऐकण्यात आलं. परंतु फोटोचा प्रोटोकॉल जर असेल तर निमंत्रणाचा सुद्धा प्रोटोकॉल असणं अपेक्षित होतं, कारण सदर कार्यक्रमाचं कोणतंही निमंत्रण मला नव्हतं. शिवाय सकाळी ज्या कार्यक्रमासाठी दादा ज्या ग्रामीण रुग्णालयाच्या लोकार्पणासाठी होते त्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला रात्री 11 वाजता अधिकाऱ्यांनी देण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळं मला असं वाटतं की ते बहुतेक बॅनर छापणाऱ्याचं माझ्यावरचं प्रेम असावं आणि त्याबद्दल मी बॅनर छापणाऱ्याचं मनापासून आभारी.